नमस्कार, आज आपण बनवणार आहोत पौष्टिक आणि चविष्ट अशी आवळा कँडी. तर मग चला सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण स्वच्छ पाण्याने आवळे धुवून घेऊयात व त्यांना कुकरमध्ये दोन शिट्ट्या होईपर्यंत आवळे वाफवून घेऊयात आणि त्याची वाफ जाऊ द्यायची. वाफ गेल्याच्यानंतर आता कसा आवळ्यांचा कलर बदललेला आहे, तर आपण आवळे थंड होईपर्यंत त्यांना काढून घेऊयात. आवळे थंड झालेले आहेत. आता आवळे थंड झालेले आहेत आणि त्यांचे भाग अलगदपणे आपण वेगळे करूयात. वाफेमुळे आवळे पूर्णपणे मऊ झालेले आहेत, त्यामुळे सहजपणे त्याचे भाग होत आहेत व त्याच्या बिया बाजूला काढून घेऊयात. आता एका भांड्यामध्ये आपण त्याचे वेगळे झालेले आवळ्यांचे भाग घेऊयात. त्याच्यामध्ये मी एक किलो गूळ घालत आहे, कारण माझे आवळे दोन किलो आहेत. तुम्ही तुमच्या चवीनुसार साखर पण घालू शकता, ज्याच्या त्याच्या आवडीनुसार. हे मिश्रण चांगलेपणे ढवळून घेऊया, म्हणजे ते छान मुरेल व असं मस्त रसाळ होईल. आता दोन दिवस झालेले आहेत, दोन दिवस झाकून ठेवूयात. दोन दिवस झालेले आहेत आणि ते सगळं ॲब्झॉर्ब केलेलं आहे गूळ आवळ्याच्या फोडींनी. दोन दिवसानंतर ते छान पाणी सोडलेलं आहे. गुळाचा पाक असा तयार झालेला आहे. आता हा जो पाक आहे तो एका बाऊलमध्ये आपण काढून घेऊ शकतो. आपण त्याचा सरबत म्हणून यूज करू शकतो. त्यात मी आता चाट मसाला व काळं मीठ घालत आहे. हे प्रत्येकाने घालावं असं नाही, ज्याच्या त्याच्या आवडीनुसार. आणि याला मी उन्हात वाळत घालत आहे. दोन दिवस उन्हात वाळत घालत आहे. ते आता छानपैकी वाळलेले आहेत आणि हे वर्षभर आपण स्टोअर करून ठेवू शकता, म्हणजे हे छान टिकतील. उन्हात छान वाळल्यामुळे ते छान टिकतील. आणि पहा, ह्याचा रंग कसा बदललेला आहे. हे खूप छान चटपटीत आवळा कँडी अशी तयार झालेली आहे. तुम्ही पण करून पाहू शकता. आणि ही वर्षभर अशी डब्यामध्ये भरून एका बाटलीमध्ये, काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. वर्षभर काहीच होणार नाही ह्याला. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.